आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 आणि 2 यामधील बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये जे avhanatmakprsne विचारल्या जातात अशा प्रश्नांचा अशा उदाहरणांचा अभ्यास करत आहोत. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 मधील वर्ग समीकरणे यामधील एक उदाहरण घेऊन आलेलो आहोत. हे उदाहरण यापूर्वी परीक्षेला विचारलेलं आहे आणि आपल्याला माहित आहे हे आव्हानात्मक जे उदाहरणे असतात हे आव्हानात्मक उदाहरणे पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासक्रमावर आधारित असतात, परंतु पाठ्यपुस्तकाच्या बाहेरील उदाहरणे असतात. त्यामुळं याच्यासाठी विशेष आपल्याला प्रयत्न करावे लागतात, याचा जास्तीत जास्त सराव करावा लागतो जेणेकरून याची आपल्याला मार्क्स मिळतात. पण आपण जर संपूर्ण गणिताचा अभ्यास केला, पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न या तिन्ही प्रश्नांचा सराव चांगल्या प्रकारचा केला तर चौथा प्रश्न सोडवण्यासाठी काही तेवढा विशेष अवघड जाणार नाही, कारण ह्या संकल्पना त्याच असतात, फक्त थोडंसं नवीन वाटतं उदाहरण, कारण ते पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचं असतं. म्हणून आपण अगोदर हे प्रकरण संपूर्ण आपल्याला अभ्यास करण्यासाठी आपल्या प्लेलिस्टवर वर्ग समीकरणे हे जर प्रकरण सर्च केला तर तुम्हाला त्या वर्ग समीकरणावरील सर्व व्हिडिओ, पूर्ण उदाहरणांचे व्हिडिओ हे आपल्याला मिळतील. त्यामध्ये सर्व संकल्पना घेतलेल्या आहेत, कृती घेतलेली आहेत, सर्व उदाहरणं आपण घेतलेली आहेत आणि त्यामुळे ते प्रकरण आपलं कंप्लीट होईल. म्हणून आपण यापूर्वी संपूर्ण वर्ग समीकरण हे प्रकरण पहा. त्याचबरोबर वर्ग समीकरणावरील 1 गुणांचे, 2 गुणांचे, 3 गुणांचे, 4 गुणांचे सुद्धा प्रश्न आपण याचे सेपरेट व्हिडिओ घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण यामधून पाहू शकता. त्याच्यामध्ये त्याची सुद्धा प्लेलिस्ट बनवलेली आहे. बोर्डाची तयारी, 1 गुणांचे प्रश्न, 2 गुणांचे प्रश्न असे वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे, आपण त्याच्यामधून त्याचा सराव करू शकता. आणि त्याच्यानंतर मग हे सर्व अभ्यास झाल्याच्या नंतर आपल्याला आव्हानात्मक प्रश्नाकडे पाहण्यासाठी आपल्याला तेवढं काही अवघड वाटणार नाही. म्हणून आपण हा अभ्यास आपला झालेला असेल, ज्याचा कुणाचा झाला नसेल त्यांनी ते तसा पूर्ण करावा आणि लवकरात लवकर परीक्षेसाठी आपण तयारी करायला काही हरकत नाही, कारण परीक्षेला फार कमी दिवस बाकी आहे. ठीक आहे, तर आजचा हा प्रश्न आपण थोडासा बघू. एकदा हा परीक्षेला विचारलेला आहे सप्टेंबर 21 ला 4 गुणासाठी. पहा प्रश्न काय सांगितलेला आहे, इयत्ता 10वीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या 7/2 पट विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत. या वाक्याचा अर्थ अगोदर बघूया की त्या वर्गामध्ये जेही विद्यार्थी आहेत, जेवढेही विद्यार्थी आहेत, आपल्याला माहित नाही त्या वर्गामध्ये किती विद्यार्थी आहेत, पण त्या विद्यार्थ्याच्या एकूण विद्यार्थ्याच्या वर्गमुळाच्या 7/2 पट विद्यार्थी मैदानावर आहेत. म्हणजे ती जी संख्या आहे त्या संख्येच्या वर्गमुळाच्या 7/2 पट विद्यार्थी मैदानावर खेळत आहे, मैदानावर हे खेळत आहेत. आणि मग राहिले फक्त 2, त्याच्यापैकी जे 2 विद्यार्थी आहेत ते वर्गात अभ्यास करीत बसलेले आहेत. तर त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या किती? अत्यंत सोपं उदाहरण आहे, आपल्याला सोडवल्याच्या नंतर लक्षात येईल. एवढं इझी एक्झाम्पल आपल्याला परीक्षेला आव्हानात्मक म्हणून विचारल्या जाऊ शकतं नाही, त्याचे 4 गुण आपल्याला मिळतात. तर दिलेल्या कंडिशन आपण व्यवस्थित समजून घेणं हेच याच्यामधलं सगळ्यात मोठं तंत्र आहे. आपल्याला जर अट कळालीच नाही तर त्याच्यावर आपल्याला समीकरण मांडता येत नाही, आणि जर समीकरणच आपण तयार करू शकलो नाही तर सोडवण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून समीकरण बनवण्यासाठी, तयार करण्यासाठी त्या प्रश्नामध्ये जी दिलेली अट आहे ती अगोदर व्यवस्थित समजून घ्यावी, आणि ती अट जर आपल्याला समजली तर मग मात्र आपल्याला हे उदाहरण व्यवस्थित समजल्या जाईल. बघा आता या ठिकाणी अट काय आहे की दहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या 7/2 पट विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत. विद्यार्थी मैदानावर किती खेळत आहेत? त्या वर्गामध्ये जेवढी विद्यार्थ्याची संख्या आहे त्या विद्यार्थ्याच्या संख्येच्या वर्गमुळाच्या 7/2 पट विद्यार्थी हे मैदानावर आहे. म्हणून आपल्याला माहित नसल्यामुळं तर त्या वर्गाची एकूण संख्या काढा, तेच तर आपल्याला माहित नाही. म्हणून आपण काय करायचं, त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या बरोबर x गृहीत धरू. समजा त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या बरोबर आहे x. एकूण विद्यार्थी संख्या आपल्याला माहित नव्हती, आपण गृहीत धरली. आता मैदानावर खेळ किती खेळत आहेत, किती विद्यार्थी खेळत आहेत ते काढूया. म्हणून मैदानावर खेळत असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ती किती दिली? त्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्याच्या संख्येच्या वर्गमुळाच्या किती पट? 7/2 पट.
हे एवढे आहे. अट समजली? एवढी साधी अट आहे. आपल्याला जर हे समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला काही हरकत नाही, व्हिडिओला लाईक करा. ही अट पहा, मैदानावर खेळत असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? त्या एक वर्गाच्या एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या 7/2 पट आहे. आता त्याच्यानंतर उरलेले वर्गामध्ये किती अभ्यास करतात? 2 विद्यार्थी. वर्गात अभ्यास करणारे विद्यार्थी, वर्गात अभ्यास करणारे विद्यार्थी, विद्यार्थ्यांची संख्या बरोबर किती आहे? 2. बघा आता या एवढे आपण लिहिलेलं आहे ह्या अटीवरून, तर आपल्याला लक्षात आलं असेल मैदानावर एवढे विद्यार्थी आहेत आणि वर्गामध्ये एवढे आहेत. मैदानावरील विद्यार्थी अधिक वर्गातील विद्यार्थी म्हणजे काय झाले? त्या वर्गाची एकूण संख्या. मैदानावर एवढे आहेत विद्यार्थी किती? 7/2 वर्गमुळात x एवढे विद्यार्थी मैदानावर खेळ खेळत आहेत आणि उरले सुरले म्हणजे 2 विद्यार्थी वर्गात आहेत. म्हणून आपल्याला वर्गाची संख्या काढण्यासाठी फार सोपं आहे. हे खेळणारे मैदानावरचे सर्व विद्यार्थी अधिक वर्गामधले सगळे विद्यार्थी म्हणजे त्या वर्गाची विद्यार्थी संख्या. हे आपल्याला असं साधं समीकरण करता येतं. बघा एकूण संख्या किती आहे? एकूण संख्या x आहे. विद्यार्थी संख्या x कशा बरोबर असेल? ती असेल, इथं वाटलं तर प्रश्नातील अटीनुसार असे लिहिता येईल. प्रश्नातील अटीनुसार, प्रश्नातील अटीनुसार एकूण विद्यार्थी संख्या किती आहे? x. आता ही x कशी होते? यामधले एवढे विद्यार्थी मैदानावर आहेत आणि एवढे विद्यार्थी हे वर्गात अभ्यास करत आहेत. हे मैदानावर खेळ खेळत आहेत, हे वर्गामध्ये अभ्यास करत आहेत. या दोघांची बेरीज म्हणजे त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या जी की x आपण गृहीत धरलेली आहे. आता याला सोडूया. हे झालं समीकरण आपलं तयार झालं. आता याला आपल्याला सोडवायचं आहे. तर आता आपण काय करू, हे वर्गमुळाचं पद जे आहे ते इथंच राहू द्या, या 2 ला इकडे पाठवूया. x वजा 2 बरोबर आहे 7/2 वर्गमुळात x. हे वर्गमूळ कटवण्यासाठी आपण काय करू, दोन्ही बाजूंचा वर्ग करू. दोन्ही बाजूंचा वर्ग करून, दोन्ही बाजूंचा वर्ग करून, दोन्ही बाजूचा जर वर्ग केला तर काय होईल, x वजा 2 कंसाचा वर्ग बरोबर आहे 7 चा वर्ग 49, 2 चा वर्ग 4 आणि वर्गमुळात x चा वर्ग x.
आता ह्याच्यानंतर a minus b whole square आहे, a minus b whole square, a square minus 2ab plus b square. याला a याला b treat करा, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट अधिक शेवटच्या पदाचा वर्ग, हे या सूत्राचं विस्तार आहे. A वजा b कंसाचा वर्ग, a वर्ग वजा 2ab अधिक b चा वर्ग. म्हणून आपण काय करू, याचा वर्ग अगोदर करा. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे x वर्ग वजा दोघांच्या गुणाकाराची दुप्पट, 2 आणि x चा गुणाकार 2x, त्याची दुप्पट 4x, आणि शेवटच्या पदाचा वर्ग अधिक b चा वर्ग म्हणजे 2 चा वर्ग किती झाला 4, बरोबर आहे 49 छेद 4x. आता आपण काय करू, हे 4 नकोत आपल्याला, मग 4 नको तर हे भागिले आहेत, तर दोन्ही बाजूला 4 न गुणू, या बाजूला 4 न गुणू, या बाजूला 4 न गुणू, म्हणजे 4 4 काय होतील, कटून जातील. समीकरणाच्या दोन्ही बाजूस 4 ने गुणू, समीकरणाच्या दोन्ही बाजूस 4 ने गुणून, किंवा आपल्याला असंही म्हणता येतं हे भागिले 4 इकडे गेल्याने काय होतात, गुणिले 4, काही केलं तरी एकच क्रिया होते. मग आता याला 4 न गुणू, 4x वर्ग, या बाजूला 4 न गुणायचं म्हणजे या बाजूमध्ये असलेल्या प्रत्येक पदाला गुणावं लागेल, याला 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 गुणला 4x वर्ग, आता याला गुणा 4 चौक 16x अधिक याला गुणा 4 चौक 16, बरोबर आहे. याला 4 न गुणल्याने काय होतं, हे 4 4 कटून जातात, किती राहतात इथं 49x. तर हे 49x जे टर्म आहे, पद आहे, ते आपण या बाजूला 4x चा वर्ग वजा 16x हे अधिक 49x इकडे आणल्याने वजा 49x होता, अधिक 16 बरोबर आहे 0, बरोबर. आता हे दोन पद जे आहेत या दोघांचे चिन्ह समान आहेत आणि चिन्ह जर समान असेल तर आपल्याला माहिती यांची काय करावं लागते आपल्याला बेरीज. 4x वर्ग वजा यांची बेरीज करा, 9 6 15 चा 1 4 आणि 5 आणि 1 6, 65x अधिक 16 बरोबर आहे 0. आता हे झालं, आपल्याला काय मिळालं, वर्ग समीकरण. आता हे वर्ग समीकरण सोडवण्यासाठी फार सोप्या युक्ती आहेत, आपल्याला माहिती आहे अवयव पद्धतीने हे वर्ग समीकरण आपण सहज सोडवू शकतो. यासाठी काय करायचं, याचा आणि याचा गुणाकार करायचा, 4चा आणि 16चा. 4 आणि 16चा गुणाकार 16 चौक 64, आता त्या गुणाकाराचे असे अवयव पाडायचे की त्या अवयवांची बेरीज 65 आली पाहिजे. 64 16 चौक 64, गुणाकार किती आला? 64. 64 चे असे अवयव पाडा की त्या अवयवांची बेरीज 65 आली पाहिजे. ज्याला माहित आहे त्याने कमेंट मध्ये लिहायला काय हरकत नाही. तर 64 चे असे कोणते अवयव आहेत? 64 1 64, 64 आणि 1 किती झाले? 65. दोन्हीलाही चिन्ह काय द्यावं लागेल? वजा, कारण मधलंच पद फक्त काय आहे? ऋण आहे. तर हे चिन्ह समजण्यासाठी परत तुम्हाला सांगतो, मग आपले जे व्हिडिओ आहेत ते जर तुम्ही पाहिला तर कोणत्या वर्ग समीकरणामध्ये कोणत्या पदाचं कोणतं चिन्ह कसं लिहायचं हे सगळं सगळं डिटेल सांगितलेलं आहे. आपल्याला ते चिन्ह पुन्हा कधीच विसरणार नाहीत आपण, कारण मुलांचं या ठिकाणी चुकतं हे आपल्याला माहित आहे. तर गुणाकार आला होता या दोघांचा 64 आणि 64 चे आपण असे अवयव शोधले, त्या अवयवांची बेरीज 65 होणारी. 64 एक 64 म्हणजे 4x वर्ग वजा 64x वजा 1x, बघा 64 एक 64 आणि अधिक 16 बरोबर आहे 0. या 65 ला आपण अशी फोड केलेली आहे. आता या दोन मधून आणि या दोन मधून आपण कॉमन घेऊया. याच्यामधून कॉमन 4 निघतात, 4x, मग इथं काय राहील? x 4 न भाग द्या, 4 1 4, 2 उरले, 4 हे 4 1 4, या 6 मधून 4 गेले, किती राहिले? 2, आणि इथं राहिले आता हे 24, 6 चौक 24, म्हणजे इथे किती आले? 16. आता याच्यातून काहीच नाही निघत याच्यामधून, म्हणजे काय निघतं? 1, 1 काढलं. त्याच्यानंतर x ला x अधिक म्हणजे वजा गुणिले वजा पैकी एक वजा बाहेर म्हणजे एक वजा मध्ये घ्या, 16 बरोबर आहे 0. x वजा 16, x वजा 16 एका कंसामध्ये घेऊया, x वजा 16 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये 4x वजा 1, 4x वजा 1, या दोघांचा गुणाकार किती आहे? 0. जर दोन पदांचा गुणाकार 0 असेल तर एक तर याची किंमत 0 असावी लागते किंवा याची किंमत 0 असावी, आपल्याला डेफिनेट माहित नाही, म्हणून आपण दोघांची किंमत 0 गृहीत धरू. x वजा 16 बरोबर आहे 0 किंवा 4x वजा 1 बरोबर आहे 0. म्हणून या ठिकाणी x बरोबर 16 येईल किंवा इथं x बरोबर 1/4 येईल, वजा 1 तिकडे गेल्यानं अधिक 1 होतात आणि गुणिले 4 इकडे गेल्यानं भागिले 4 होतात. पण आता विद्यार्थी संख्या अपूर्णांकामध्ये आपण सांगत नाही 1/4 वर्ग विद्यार्थी आहेत, 2/4 आहेत असे नसते. विद्यार्थी कशी असते? पूर्ण अंकात असते, अपूर्णांकात नसते. म्हणून विद्यार्थी संख्या अपूर्णांकात नसते, म्हणून त्या वर्गाची विद्यार्थी संख्या किती? हे तर पर्याय आपला कटला. मग त्या वर्गाची विद्यार्थी संख्या किती आहे? 16. अशा प्रकारे हे उत्तर आपल्याला लिहिता येतं. याला कंप्लीट 4ला 4 मार्क मिळतात. हे अशा प्रकारच्या कंडिशन जे दिलेले असतात, अटी जे दिलेले असतात, त्याच्यावर असं व्यवस्थित लिहायचं आणि समीकरण तयार करायचं. एकदा समीकरण परफेक्ट आपण जर तयार केलं की त्याला सोडवायला तेवढं काही अडचण जात नाही, आपण सहज सोडवू शकतो. तर असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत, ऑनलाईन घेणार आहोत. त्यामुळं जे काही नवीन विद्यार्थी चॅनलवर आलेले असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि आपला तो व्हिडिओ चुकणार नाही. आपण संपूर्णपणे इयत्ता 10वी गणिताची परीक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्णपणे तयारी करून घेणार आहोत. आपण बोर्डाच्या नमुना प्रश्नपत्रिका सुद्धा घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण पाहिल्या तर बोर्डाची प्रश्नपत्रिका कशी लिहावी, प्रत्येक पायरीला किती गुण आहेत हे सर्व तुम्हाला समजेल. म्हणून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्या विद्यार्थी व्हिडिओपर्यंत पोहोचले नाहीत त्यांना ही जी लिंक आहे लिंक शेअर करा, जेणेकरून ते प्रत्येक विद्यार्थी आपल्याकडे येतील आणि प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक ऑनलाईन लेक्चर अटेंड करू शकतील. धन्यवाद.